लावणी क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या अकलूजच्या पुरस्कार विजेत्या प्रमिला लोदगेकर यांना भारत सरकारचा संगीत नाटक अकादमीचा बिस्मिल्ला खान पुरस्कार काल जाहीर झाला आहे. प्रमिला लोदगेकर यांनी आजपर्यंत भारतात व परदेशातही लावणी कला सादर केली आहे. शिवाय चित्रपटातही भूमिका साकारल्या आहेत. अकलूजच्या लावणी स्पर्धेतही अनेक वेळा सहभाग नोंदवत पारितोषिक प्राप्त केले आहेत. मुंबई, पुणे, महाड, गोवा, चिपळूणसह अनेक ठिकाणी लावणी कला सादर केली असून विविध चॅनल्सवरती प्रसारित होणाऱ्या विविध कार्यक्रमातही प्रमिला लोदगेकर यांनी लावणीचे सादरीकरण व विशेष प्रयोग सादर करत लावणी जोपासण्याचे कार्य केले आहे. सरलाताई नांदुरेकर यांच्याकडे प्रमिला लोदगेकर यांनी लावणीचे व कथ्थकचे धडे गिरवले असून त्यांना दोन हजार बावीस तेवीसचा पुरस्कार जाहीर झाला असून लवकरच या पुरस्काराचे वितरण दिल्ली येथे होईल असे समजते. प्रमिला लोदगेकर सध्या मोडनिंबच्या नटरंग कला केंद्रातून आपली कला सादर करत आहेत. तर याच कला केंद्रातील ढोलकीपट्टू विजय चव्हाण यांनाही हा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्कारामुळे लावणी क्षेत्रातील लावणी कलाकारांकडून या दोघांचंही कौतुक होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.